जेव्हा तो मेनू देतात ते.
हे बघा, हे माझं बाळ बघा. आता आपल्या घरामध्ये ही माझी लाडकी मुलगी अपूर्वा आहे, ही माझी सुरेखा ताई आहे, छोटी ताई माझी बारकी. नंतर हा आमचा बंडू मामा आहे आणि हा फक्त आणि फक्त अपूर्वाला भेटायला आलेला आहे.
नाही, आदित्य पण.
दोघांना.
हे असं नाही.
घरमालक.
नाही नाही, याचं कारण म्हणजे आज आदित्य हैदराबादहून आलाय, आवर्जून आलाय, मग त्याची भेट आणि पुरीची पण भेट.
या घराची भाडेकरू आहे.
थोडक्यात.
आणि तो बेड पण त्याने भाड्याने दिलाय मला.
आम्ही कोण आहे? आधी आम्ही कोण आहे?
हा?
आम्ही आम्ही पार्टनर आहे घराला.
त्याचे मामा.
नवरदेवाचे मामा.
हे भाडेकरू आहे फक्त.
नवरदेवाचे मामा.
तो बेड पण तिला भाड्यावरती दिलाय. कोणी पण आलं बोलतोय हा माझा बेड आहे.
मग तो माझाच बेड आहे.
तिच्यासाठी तर घेतला पैसे तुझ्याकडनंच घेतले.
10 वाजले.
ठरला होता 13ला अगोदरचा आणि आला 1000 रुपये झाला, पण ते दुकान बंद होतं ना, ते 2 दिवस दुकान नव्हतं चालू आणि हिला झोपणं गरजेचं होतं.
गोळी नंतर किती टाइमला खायचं?
खाईल की थोडा वेळ.
बरं सुरेखा, तुला कसं वाटतं हे आदित्यचं घर बघून कसं वाटतं सांग?
म्हणजे पप्पांना नाश्ता.
काही ओपिनियन दे ना जरा.
पप्पा बोलतो आपण समजून
छान आहे.
बरं, चालेल.
मस्त आहे.
बरं मामा, बाळाचे मामा, तुम्हाला सांगा तुमचं काय मत आहे ह्या घराबद्दल?
छान आहे.
छान आहे, चल ठीक आहे. दोघांचं नवरा बायकोचं एकच मत आहे, छान आहे.
फरशी मॅच केली नाही काय?